बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. आजच्या व्हिडिओचं थंबनेल पाहिल्यानंतर, त्यातले ते ब्रॉयलर चेहरे पाहिल्यानंतर, ब्रॉयलर कोंबड्यांचे ते चेहरे पाहिल्यानंतर एव्हाना तुम्हाला आजचा विषय समजला असेल आणि आजच्या विषयाचे आणि आजच्या व्हिडिओचे मानकरी देखील तुम्हाला समजले असतील. आज खरं तर महाराष्ट्राचं विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनाच्या काळामध्ये हा नेमका ब्रॉयलर कोंबड्यांचा विषय काढून दादाने नेमकं काय साध्य केलंय, तुमच्या मनात अनेक प्रश्न पडले असतील. पण काही विषय हे घेणं फार गरजेचं असतं, काही विषय फार गरजेचे असतात. आजच्या व्हिडिओमध्ये माझा थेट सवाल आहे देवेंद्र फडणवीसांना, या राज्याच्या गृहमंत्र्यांना, की तुमच्या राज्यातले, तुमच्या गृहमंत्रालयाच्या अंतर्गत असलेलं पोलीस प्रशासन इतकं खाली गेलंय का? त्याचा मान इतका खाली गेलेला आहे का? महाराष्ट्र राज्याच्या पोलीस प्रशासनाचा मान इतका खाली गेलेला आहे का की कोणीही ऐरा गैरा यावा, कोणीही ऐरा गैराने उठावं आणि त्या पोलिसांचा अपमान करावा? विचार करा, सरकार येतात, सरकार जातात, सरकार 5-5 वर्षांसाठी असतात, पण पोलीस प्रशासन तेच अधिकारी असतात. ते मागच्याही सरकारमध्ये असतात, ते याही सरकारमध्ये असतात, ते पुढच्याही सरकारांमध्ये असतात. प्रशासन चेंज होत नसतं, सरकार बदलत असतात, पण प्रशासकीय अधिकारी तेच असतात. ह्याच प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कोविड काळामध्ये इतकं चांगलं काम केलं होतं. उद्धव साहेबांनी त्यांचा गौरव वारंवार केला होता. आणि तुमच्या काळामध्ये या पोलीस प्रशासनातल्या कर्मचाऱ्यांना नेमकं काय ऐकायला लागते पाहायचंय. देवेंद्र फडणवीस, तुमच्या राज्यातले पोलीस कर्मचारी आणि त्यांचा मान सन्मान हा एवढ्या तळाला गेलाय का? एखादा आमदार येतो आणि इतकं पोलिसांना सुनावून जातो, पोलिसांच्या समोर शिव्या देऊन जातो, हे तुमच्या राज्यात चालू आहे. हे सगळं सांगण्या अगोदर मला तुम्हाला एक व्हिडिओ दाखवायचा आहे. या व्हिडिओची पार्श्वभूमी पहा. या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं? नितेश राणे, महाराष्ट्राच्या विधानसभेचा एक आमदार येतो, पोलिसांसमोर बसतो. एक विषय असतो गोरक्षकांचा. गोरक्षकांचा विषय घेऊन पोलिसांसमोर जी भाषा वापरली जाते, बघा विषय काय आहे, विषय काय नाही, विषयामध्ये नेमकं काय चालू आहे, तपास कशा प्रकारे चालू आहे, हा सगळा भाग एका बाजूला. पोलीस प्रशासनाने नेमकं त्यात काय केलं, कुठे दिरंगाई केली, कुठे ढिसाळपणा केला असेल, जे काही असेल, मला ह्या विषयात जायचंच नाही. विषयामध्ये समजा पोलिसांची चूक जरी असेल असं आपण मानून चालूया, चूक म्हणजे त्यांच्याकडनं कुठे दिरंगाई झाली असेल, सगळं मान्य केलं, समजा पोलीस चुकीचे आहेत असं मान्य करा, पण पोलिसांसमोर किंवा पोलिसांशी विशेषतः वरिष्ठ पोलीस अधिकारी, डीवायएसपी दर्जाचे अधिकारी, सिनियर पीआय दर्जाचे अधिकारी तिथे उभे असताना त्यांना अरेतुरेची भाषा, त्यांच्या समोर आवाज चढवून बोलणं, त्यांच्या समोर शिव्या देऊन बोलणं, त्यांच्या समोर टेबलवर हात आपटणं, त्यांच्या केबिनमध्ये बसून एवढा मोठा जमाव घेऊन येणं, त्यांच्यावर प्रेशर टाकणं, ह्या गोष्टी देवेंद्र फडणवीस कुठल्या कायद्यामध्ये बसतात?
त्या सगळ्यांना हँडल करण्याची, त्याला हाताळण्याची एक वेगळी पद्धत असू शकते. लोकप्रतिनिधींनी जे लोकांमधून निवडून येतात, लोकांचं प्रतिनिधित्व करतात, याचा अर्थ हा नाही की त्यांनी पोलीस प्रशासनावर कुठल्याही पद्धतीची भाषा वापरावी. एकदा तुम्ही हा व्हिडिओ पहा, मी तुम्हाला पार्श्वभूमी सांगितली. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, अगदी 2च मिनिटाचा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नेमकं तुमचं मत या व्हिडिओ विषयी काय आहे हे कमेंटमध्ये मला नक्की सांगायचंय. तुम्ही कुठल्याही पक्षाचे असा, व्हिडिओ पाहणाऱ्यांनो तुम्ही कुठल्याही पक्षाचे असा, पण पोलिसांवर ही अशा प्रकारची भाषा वापरणं कितपत योग्य आहे? कुठल्याही माध्यमाने ही भाषा दाखवलेली नाही. मला खरंच वाईट वाटतं. हा चौथा स्तंभ लोकशाहीचा, हा खरंच शेवटी ती देखील माणसं आहेत ना. एकदा हा व्हिडिओ पहा, मी पुढे माझं विश्लेषण करतो.
मग कसं चालणार? तुम्ही सांगा ना काळेजी. आणि तुमच्याबद्दल तर फार तक्रारी आहे.
बरोबर आहे सर. सर, मॅक्झिमम रेड्स मी केलेले आहेत 2 वर्षात.
तुम्ही असं या इथे बोलायला मलाही सोपं, त्यालाही बोलता येईल. आरोपी आहे तो, त्याला बघून राग डोळे हे करतो, राग देतो त्याला मला.
काल पंचनाम्याला आणलं. काल रात्रीची गोष्ट आहे. काल रात्री.
त्या माझ्या माझ्याकडे तरी मला सोपवा.
रात्रीची नाव सांगा, नाव सांगा.
पण ही अगरची आता अवस्था या लोकांनी अर्धा तास जे मला ब्रीफिंग केलं ना, आम्ही काय गप्पा बसताना नाहीये. येते अधिवेशन, उद्या जातो फडणवीस साहेबांकडे जाऊन बसतो, सगळी माहिती देणार मी. काय गप्पा बसताना पैकी आहे का मी? आणि माझ्या पाठ फिरल्यावर हे लोकांवर काही चुकीचं झालं ना, उद्या येऊन धिंगाणा घालीन परत, मी तुम्हाला सांगतोय. कळलं का रे तुला? पण मस्ती नको मला इकडे काळेजी, तक्रारी नको इकडून मला या लोकांकडून.
अहो, ते सुट्टा येत आणि बिंदास रुबाब मध्ये फिरतायत.
असतात दोघं.
फिरून मी तुम्हाला सांगतो, त्यांचा रुबाब काळेजी तुटला नाही, ही नाटकं बंद झाली नाही, आम्ही गप्प बसणार नाही.
असतात आम्हाला आम्हाला काही इज्जत आहे का नाही? मराठी आहे हो आम्ही पण.
जिथे आमचे साहेब तिथे गृहमंत्री म्हणून बसले ना, हे तर मी व्हायलाच देणार नाही. मग काय करायचं ना, आम्ही व्यवस्थित करू माहिती.
अहो, चांगलं आपलं फिरतंय.
तुम्ही यानंतर करून दाखवा आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये बघा कोणाकोणाची नावं घेतो फ्लोअरमध्ये आणि कसे कामाला लावतो मी. त्यांच्या नाही 50-60 जणांना उचलून होते सगळ्याच्या सगळे मला उद्या अटक पाहिजे. आणि नाही झाले तर मग बघा 27 जूनला अधिवेशन टीव्ही चालू करून ठेवा आणि बघा कसा धिंगाणा होतो तिकडे टीव्हीवर तुमच्या लोकांच्या नावाने. आम्ही काय गप्प बसणार? हे काय 2-4 टकल्या लोकांनी काय त्यांना लोकसभेमध्ये मतदान केलं त्यांच्या खासदार, आम्ही काय घाबरतो का? फाट्यावर मारतो अशा लोकांना. आमच्या काय महाड काय मालेगाव करून ठेवायचं आहे की काय? परत तुम्ही काळे आणि तुम्हाला सांगतोय काय, तुम्ही माने, तुम्ही व्यवस्थित पद्धतीने हा विषय हाताळला नाही ना आणि मला परत परत यायला लागला ना, उगाच मला कंटाळा करा केला ना तुम्ही, मग इथे येऊन धिंगाणा घालणार, मग मी गप्प नाही बसणार. सगळ्यांची नावं सकट आता यावेळी अधिवेशनात घेतो, थांबा. तुम्हाला एकदाच कळून दे, एक माने आणि काळे गेला ना मग परत कोण हिंमत करणार नाही इथे मस्ती करण्याची. आई बहिणीच्या शिवाय घालतो आणि मग तुम्ही मला काय त्या लोकांना काय करून दाखवा. चला आई मग चला गाडी काढा, मी येतो तुमचं.
चला, मी तुम्हीच जाऊ, बाकी कोण नाही करणार. नितेश राणेला आज म्हणून बघा, प्रयत्न करा, मला काही हरकत नाही, मला काही हरकत नाही. पण ह्या कोणालाही काही त्रास झाला याच्यानंतर, हा, हे लोकांना कोणातरी डोळे वटारून दाखवले, चुकीचे केसेस टाकले, तर मग मी आणि तुम्ही.
हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तळपायाची आग मस्तकात जाते. अशा प्रकारची पोलिसांसमोरची ही भाषा म्हणजे विचार करा त्या पोलिसांवर किती प्रेशर असेल ते. हे डोक्यावरचे हे सत्तेचे मुकुट हे फार काळ टिकत नसतात. सत्ता आज आहे, सत्ता उद्या नसेल. ही तुमची स्वतःची जी पदं आहेत ना, ही वडिलोपार्जित चालत आलेली पदं, ही आंदण मिळालेली पदं, या पदांसारखं तुम्ही पोलीस प्रशासनातल्या पदांना समजू नका. त्यांनी घाम गाळलेला आहे त्या पदांसाठी, त्यांनी आपलं आयुष्य ओतलेलं आहे त्या पदांसाठी. आपल्या आयुष्याचे अनमोल क्षण त्यांनी या सर्व्हिससाठी दिलेले आहेत, देशसेवेसाठी दिलेले आहेत, जनसेवेसाठी दिलेले आहेत. गेल्या कित्येक वर्षांपासून ते जनतेची सेवा करत आहेत. गेल्या कित्येक वर्षांपासून त्यांनाही स्वाभिमान आहे, त्यांनाही मान आहे. आज नोकरी खातीर एखादा आवाज त्यांच्याकडनं जर चढला तर उद्या त्यांची नोकरी जाईल, त्यांची बदली होईल, त्यांचं निलंबन होईल, त्यांच्यावर काय काय कारवाया होतील या भीतीपोटी ते तुमच्या समोर शांत बसतायत. या भीतीपोटी ते तुमच्या समोर शांत बसतायत. याचा अर्थ हा होत नाही जनतेच्या सेवकांनो, तुम्ही स्वतःला जनतेचे सेवक म्हणवता, जनप्रतिनिधी म्हणवता, लोकप्रतिनिधी म्हणवता, स्वयंघोषित तुम्ही. तुमच्या खासदारक्या 5 वर्षांसाठी असतात, तुमची येणारी आमदारकी कणकवलीतून निवडून येते का ती पहा. महाराष्ट्राचं सरकार भविष्यातलं तुमचं असणार आहे का हे पहा. हे अधिकारी तेव्हाही तेच असतात, आताही तेच असतात, भविष्यातही तेच असतात. त्या अधिकाऱ्यांचा अपमान करून तुम्ही फक्त एकट्या अधिकाऱ्याचा नाही तर सबंध महाराष्ट्रातल्या पोलीस प्रशासनाचा अपमान केलेला आहे. सबंध महाराष्ट्रातल्या पोलीस प्रशासनाचा. डीवायएसपी दर्जाच्या त्या काळे साहेबांवर ज्या प्रकारे आवाज चढवला गेला, त्यांच्यासमोर शिव्या दिल्या गेल्या, त्यांच्यासमोर टेबल वाजवला गेला, ही कुठली पद्धत? त्या माने साहेब, जे PI Mane साहेब तिथे उभे आहेत, त्यांची ती उभी राहण्याची पद्धत तुम्ही पाहिली, पाठीमागे हात, ते बिचारे मान खाली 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 करून उभे आहेत. ही कुठली पद्धत? म्हणजे एखाद्या PI दर्जाच्या अधिकाऱ्याने ह्यांच्या समोर मान खाली घालून उभं राहावं, हे सगळं पोट बोलत असतं, पोटातली ती भूक बोलत असते, ती नोकरी बोलत असते. जोपर्यंत ती नोकरी आहे तिथे, त्या नोकरीच्या पायी त्या नोकरीवर कुठे गदा येऊ नये यासाठी तुम्हा सर्वांची हाजी हाजी केली जाते. आणि तुमच्यासारखे जनसेवक जर असतील तर जनता गुंड्यापेक्षा कमी माजणार नाही. जे काही तुमचं म्हणणं असेल ते म्हणणं सांगण्याची एक पद्धत असते. ती पद्धत ही अशा प्रकारे नाही, चार चौघामध्ये डीवायएसपी दर्जाच्या पोलीस प्रशासकीय अधिकाऱ्याचा तुम्ही अशा प्रकारे अपमान कराल, ही अशी पद्धत नसते. खरं तर त्या DYSP काळे साहेबांचे असेल, त्या माने साहेबांचे असेल, खरं तर आभारच मानायला पाहिजे. त्यांनी त्यांच्या संयमाची पराकोटीचा संयम तिथे त्यांनी दाखवला, पराकोटीचा संयम. भविष्यात ज्यावेळेस शिवसेनेचं सरकार येईल, भविष्यात ज्यावेळेस शिवसेनेचं सरकार असेल, खरं तर तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांचा एक यथोचित सन्मान केला गेला पाहिजे. होय, यथोचित सन्मान झाला पाहिजे. कारण शेवटी आवाज, प्रतिक्रिया येऊ शकतात, क्रियेला प्रतिक्रिया होऊ शकते, पण कुठे काय बोलावं आणि कुणासमोर काय बोलावं, कुणासमोर, शेवटी गाढवांसमोर आपलं ज्ञान देऊन तिथे उपयोग नसतो. कारण ऐकणारं जर गाढव असेल ना, त्याला ज्ञान देऊन उपयोग नसतो. कितीही तुम्ही ज्ञान द्या, ऐकणारं गाढव आहे. या गोष्टी महत्वाच्या आहेत. असो, आज त्या महाड MIDC police स्टेशनचं विशेषतः यांच्या मनात जास्त राग असावा कदाचित, कारण त्याच महाड MIDC police स्टेशनमध्ये कुणाला आणलं गेलं होतं माहितीये तुम्हाला भरताटावरून. पण ज्या प्रकारची ही भाषा आहे, खरं तर मला हा प्रश्न देवेंद्र फडणवीसांना विचारायचा आहे. तुमच्या कायद्याच्या राज्यात, तुमच्या अंतर्गत येणाऱ्या ह्या गृह मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या पोलीस प्रशासनाचा हा मान मरातब इतका खाली आलाय का खरंच? त्यांचा सन्मान होणार का कधी? हे अशा प्रकारे जर तुमचे आमदार, भारतीय जनता पक्षाचे आमदार, आम्ही त्यांना धमकी कसली दिली जाते की हा विषय आम्ही कुठे उचलू, तर हा विषय आम्ही उचलू सभागृहामध्ये, तुमची नावं घेऊ. म्हणजे ह्यांची नावं घेण्याची भीती दाखवून यांच्यावर प्रेशर आणायचा, हा कुठला रिवाज? देवेंद्र फडणवीसांनी खरं तर ह्या गोष्टीवर उत्तर द्यावं. ह्या तुमच्या आमदारांना तुम्ही चाप लावणार आहात का? ज्यावेळेस त्यांची बायको, त्यांची मुलगी, त्यांचा भाऊ, त्यांची बहीण, त्यांची आई, त्यांचे वडील, ह्या अधिकाऱ्यांचे हे सगळे हे ह्या अशा बातम्या पाहतील, त्यांना काय वाटेल? हा मान मिळतोय आमच्या माणसांना प्रशासनामध्ये, डिपार्टमेंटमध्ये हा मान मिळतोय. कोणीही आमदार उठतोय, माझ्या मुलाला असेल, भावाला असेल, बहिणीला असेल, माझ्या वडिलांना असेल, अशा प्रकारे बोलून जाईल. हे पोलीस प्रशासन आपल्याला पाहिजे. याच प्रशासकीय अधिकाऱ्यांनी उद्धव साहेबांच्या काळामध्ये कोविडमध्ये एक उल्लेखनीय कामगिरी केली होती. शेवटी सैन्याकडनं काम कसं करून घ्यायचं हे त्या नेतृत्वाला चांगलं माहिती असायला हवं. जे नेतृत्व असतं, त्या सैन्याचं नेतृत्व, जी तुकडीचं नेतृत्व करत असतो त्याला माहिती पाहिजे या सैन्याकडनं काम कसं कसं करून घ्यायचं असतं. याला म्हणतात लिडरशिप स्किल, याला म्हणतात नेतृत्व कौशल्य, नेतृत्व गुण म्हणतात याला. असो, उगाच आम्ही उद्धव साहेबांना सरसेनापती असा शब्द वापरत नाही. पण ज्यावेळेस शिवशाहीचं गेल्या पुढच्या 3 महिन्यानंतर ज्यावेळेस शिवशाहीचं सरकार येईल, शिवसेनेचं महाविकास आघाडीचं सरकार येईल, या अशा सर्व घटनांची ज्या ज्या मागे इतिहासात दबू पाहतायत ना, ह्या सर्व घटना काढल्या जातील. पोलिसांवर ज्या ज्या प्रकारचे शब्द वापरले गेले ह्या सगळ्या घटनांना पुन्हा बाहेर काढलं जाईल आणि या सगळ्यांवर यथोचित कारवाई मात्र त्यावेळेस नक्की होईल. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. शिवसैनिकांनाही तुम्हाला दाखवणं मला गरजेचं वाटलं.
या सर्व गोष्टी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचणं हे फार गरजेचं आहे. उभ्या महाराष्ट्राला कळलं पाहिजे कशा प्रकारची सुसंस्कारी माणसं यांच्याकडे आहेत, हे उभ्या महाराष्ट्राला कळलं पाहिजे. यासाठी हा खटाटोप, हा जो व्हिडिओ ज्या माध्यमावरून मी घेतलाय ते तारलेकर साहेब असतील, महाडचे संपादक तारलेकर असतील, अनिल तारलेकर मला वाटतं, त्यांचं कोकण तक हे चॅनल आहे, या चॅनलवरून आपण हा व्हिडिओ घेतलाय, त्यांचे देखील आभार. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या. जय महाराष्ट्र.